संग्रामपूर तालुक्यातील केंद्रीय मराठी उच्च प्राथमिक शाळा कवठळ येथे 1 जुलै रोजी शाळा प्रवेशोत्सव मेळावा संपन्न झालाय. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भीमराव पहुरकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन, उपाध्यक्ष बाळूभाऊ पाखरे यांच्या हस्ते मुलांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यासोबत शाळा समितीकडून मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून नवीन शैक्षणिक सत्राचा प्रारंभ करण्यात आलाय. या सत्रात इयत्ता पहिलीमध्ये एकूण 33 मुलांना प्रवेश देण्यात आला असून याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक जटाळे व सर्व शिक्षकांनी गावकऱ्यांचे स्वागत केले. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, कवठळ.
सर, आपण आज मुलांना पुष्पगुच्छ देऊन मुलांचा सत्कार केला, काय उद्देश आहे सर या मागचा, काय सांगाल आपण?
आज जिल्हा परिषद केंद्रीय मराठी उच्च प्राथमिक शाळा कवठळ येथे शाळा प्रवेशोत्सव मेळावा क्रमांक 2 चे आयोजन करण्यात आले. आजच्या कार्यक्रमाच्या प्रतिमेचं पूजन आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भीमराव भाऊ पहुरकर तसेच उपाध्यक्ष बाळूभाऊ पाखरे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मेळाव्याला जवळपास सर्व पालक इथं हजर होते आणि इयत्ता पहिलीमध्ये आम्हाला अभिमानानं सांगावंसं वाटते की आमच्या शाळेमध्ये 33 मुलांचा प्रवेश हा पूर्ण झाला आणि या शाळेच्या जवळपास येत्या 5 वर्षातील सर्वाधिक पट पहिल्या वर्गामध्ये आम्हाला आज मिळाला. सर्व गावकऱ्यांचं आम्ही सर्व स्टाफच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आलं आणि सर्व कार्यक्रमासाठी गावातील पत्रकार बंधू तसेच पालकवर्ग हे उपस्थित राहिले, यामुळे आम्हाला खूप खूप आनंद झाला. धन्यवाद.